नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पोलीस भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले मराठी व्याकरण या विषयाचे टॉपिक वाईज एकूण 4000 MCQ प्रश्नसंच आपणास सादर करत आहे. सुरू करूया MCQ police भरती मराठी व्याकरण. सत अधिक शील या संधिविग्रहाची योग्य संधी शोधा. सच्छील. षट अधिक मास या संधिविग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? षण्मास. बहि अधिक अंग बरोबर काय? बहिरंग. भोजनभाऊ या सामासिक शब्दाचा विग्रह कोणता? भोजनापुरता भाऊ. खालीलपैकी बरोबर ओळखा. श्रेयस्कर बरोबर श्रेय अधिक कर. तत् अधिक मय या संधियुक्त शब्दांचा योग्य पर्याय निवडा. तन्मय. यशः अधिक धन बरोबर काय? यशोधन. निर्लोभ ह्या जोडशब्दातील पोटशब्द कोणता येईल? निः अधिक लोभ. पुढील शब्दांचा संधी करा. जगत अधिक ईश्वर बरोबर काय? जगदीश्वर. सदाचार या शब्दाचा संधी प्रकार कोणता? व्यंजन संधी. वयोमान बरोबर काय? वयः अधिक मान. प्रश्न अधिक उत्तर यांची शब्दसंधी ओळखा. प्रश्नोत्तर. निष्फळ या सामासिक जोडशब्दाचा विग्रह केलेला पर्याय निवडा. निः अधिक फळ. लंका अधिक ईश्वर बरोबर काय? लंकेश्वर.
पुढील सोडवून दाखवलेल्या संधियुक्त शब्दाचे चार पर्याय दिले आहेत. त्यामधील योग्य पर्याय निवडा. मनः अधिक ताप. मनस्ताप. तिरस्कार या शब्दाची संधी कोणती? तिरः अधिक कार. सत अधिक चित अधिक आनंद या शब्दांचे संधी करा. सच्चिदानंद. अति अधिक उत्तम यांची योग्य संधी ओळखा. अत्युत्तम. यशः अधिक धन या विग्रहाचा संधियुक्त शब्द कोणता? यशोधन. धनुर्विद्या शब्दाचा विग्रह करा. धनुः अधिक विद्या. सामासिक शब्दाची फोड करून दाखवण्याच्या पद्धतीला काय म्हणतात? विग्रह. तेजोनिधी हा जोडशब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? विसर्गसंधी. खालीलपैकी कोणता एक संधीचा प्रकार नाही? स्वरादी संधी. संधी करा. 9 अधिक 1 बरोबर काय? नाविक. पुढील संधी सोडवा. व्यर्थ. वि अधिक अर्थ. संधी करा. पुनः अधिक जन्म. पुनर्जन्म. देवालय हा शब्द कोणत्या संधीचे उदाहरण आहे? स्वरसंधी. अन्योक्ती या शब्दाची संधी कशी सोडवाल? अन्य अधिक उक्ती. सुरेश या शब्दाचा संधिविग्रह कसा होणार? सूर अधिक ईश. मनोवृत्ती या शब्दाचा संधी प्रकार ओळखा. विसर्गसंधी.
विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.